नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आपल्याला जेव्हा डीप नेक कट करायचा असतो तर तेव्हा आपल्याला मापामध्ये खूप म्हणजे बदल करावे लागतात. तर डीप नेक आहे हा अकरा किंवा बाराचा जर का तुम्हाला डीप नेक घ्यायचा असेल तर त्यावेळेस कसे मापे घ्यायची ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे आणि ते तुम्हाला मी सांगणार आहे की कसे मापे घ्यायची आणि आपल्याला म्हणजे आर्महोलमध्ये चुन्या वगैरे पण नाही आल्या पाहिजे. तर त्याच्यासाठी ह्या प्रकारे जर का तुम्ही कटिंग केली तर आर्महोलमध्ये याच्यामध्ये चुन्या वगैरे येत नाही, एकदम व्यवस्थित असा डीप नेक बसतो आणि आपल्याला दोरी लावायची पण गरज नाही आणि दोरी न लावता पण शोल्डर आपले जे आहे तर शोल्डर पण आपले उतरत नाही. तर त्याच्यामुळं कसा कटिंग करायची याची तर कटिंगमध्येच आपल्याला भरपूर असे बदल करावे लागतात. तर बदल केल्यानंतर आहे ना एकदम व्यवस्थित बसतो. आता हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि त्यांना जो आहे तर हे नको आहे, डीप नेक आहे, साडे अकराचा आहे हा गळा, पण साडे अकराचा गळा घेऊन पण त्यांना दोरी नको आहे, तर शोल्डर पण नाही उतरले पाहिजे. तर मग त्याच्यासाठी आपल्याला कसे मापे घ्यायचे तर चला आता आपण ती बघूया. तर त्याच्यासाठी मी जो हाय आहे तर अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तर आता आपल्याला जो मापामध्ये लागणारा जो कपडा आहे ना तर ते कपडा मी कट करून घेते. हे बघा, मापात लागणारा कपडा जो आहे करून घेतलेला आहे. ब्लाऊजची उंची जी आहे साडेपंधरा घेतली, तयार साडेचौदा आहे तर मी साडेपंधरा घेतली, एक इंच उंचीमध्ये एक्स्ट्रा घेतलं. आणि आता शोल्डरचं माप टाकायचं बघा, तर इथं बदल करायचा आहे आपल्याला. शोल्डर जी घेतली ना मी पाचच इंचाची शोल्डर घेतलेली आहे, पाच इंचाची. हा जो ब्लाऊज आहे तर हा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे, तर त्याच्यासाठी मी जी शोल्डर आहे ती शोल्डर मी पाच इंचाची शोल्डर घेतलेली आहे. आणि मुंडा जो आहे तो सहा इंचाचा घेतलेला आहे बघा. तर खालच्या साईडनं पण मोजून घ्यायचं आहे, बरोबर पाच इंचावरतीच मार्क करायचं, म्हणजे क्रॉसमध्ये रेष येत नाही, सरळ एक एक सारखी अशी सरळ आपली रेष आखल्या जाते. ते आता हे झालं माप. आता आपल्याला मुंड्याचं याचं माप टाकून घ्यायचं आहे छातीचं. तर छातीचं माप आपलं अडतीस साईजचा ब्लाऊज असल्यामुळं साडेनऊवरती मी एक मार्क केला आहे बघा. आणि दोन इंच जे आहे मी दोन इंच मार्जिंगसाठी याच्यामध्ये घेतलेला आहे. आता याची पण आपल्याला असं आहे रेष आखून घ्यायची, ह्या पॉईंटला तो पॉईंट असं जॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथपर्यंत आपण मापे टाकली तर आता आपल्याला काय करायचं आहे तर खालच्या साईडनं आपला कमर घेर जो आहे चौतीस साईजचा आहे, तर त्याच्यासाठी साडेआठ चौतीसचा चौथा भाग साडेआठ घ्यायचा आहे. आणि साडेआठ घेऊन मी साडेआठवरती एक मार्क करते आणि पाठीवरचे टक्स देण्यासाठी एक इंच घेतलं आणि दोन इंच जे आहे मार्जिंगसाठी घेतलं. तर हे बघा, हे असे याचे पॉईंट जे आहे हे पॉईंट असे जॉईंट करून घ्यायचे, हे दोन पॉईंट असे जॉईंट करून घ्यायचे, म्हणजे बरोबरच आपलं माप निघून जातं.
आता आपल्याला इथं आता हे जर आपल्याला हा जो दुसरा बदल करायचा आहे तर इथं आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर आपल्या तर आर्महोलला आकार कसा द्यायचा ते आता तुम्ही बघणार आहेत. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे बघा, हे बघा आपण जिथून ही सरळ लाईन आखली ना तिथून खा तिथून पुढं आपल्याला एक इंचावरती एक मार्क करायचा आहे. एक इंचावरती एक मार्क केलेला आहे आणि याची जी आहे तर ही ही जी लाईन आहे अशी क्रॉस आखून घ्यायची. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते बघा त्याप्रमाणे अशी क्रॉसमध्ये आखून घ्यायची आहे ती लाईन. आणि जो आहे तर आपण गळ्याचा आकार जो देत आपण जे मुंड्याचा आकार देतो तर त्या आकारामध्ये आपण दीड इंचावरती देतो, हा पाऊण इंचावरतीच आकार द्यायचा आणि पाऊण इंचावरती देऊन हे बघा मुंड्याला असा आकार द्यायचा. थोडंसं आपल्याला खाली उतार करायचा. इथं आपली जी क्रॉस लाईन आलेली आहे ना तिथं थोडासा असा आपल्याला गोल शेपमध्ये घ्यायचं आहे बघा, थोडंसं एक रेष असं इतकं गोल शेप द्यायचा आहे. आता आपल्याला याची गळा रुंदी जी घ्यायची आहे तर मी गळा रुंदी किती घेतलेली आहे, दोनच इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे. आणि साडे अकरा इंच आपण ब्लाऊजचा म्हणजे गळ्याचं जे माप आहे साडे अकरा इंच उंची घेतलेली आहे. खालच्या साईडनं मी डीप नेक असल्यामुळं साडेतीन इंचावरती घेतलेला आहे आणि वरतून आपलं दोन इंच घेतलेला आहे गळा रुंदी. खालच्या साईडनं आपण साडेतीन इंच घेतलेली आहे आणि याची अशी लाईन जी आहे अशी आखून घ्यायची. हे बघा असा चौकोन तयार करून घ्यायचा आणि आपल्याला गळ्याचा आकार जो आहे तो असा आकार आपल्याला देऊन घ्यायचा. मी असा राऊंडमध्ये आकार देऊन घेतला आणि थोडंसं आपल्याला इथं शोल्डर उतार द्यायचा आहे. अर्ध्या इंचाला पण मी कमी दिलेला आहे. आता आपल्याला काय के मी आता याच्यामध्ये काय केलं, पूर्ण उंची घेतली. सर्वप्रथम काय केलं, पूर्ण उंची पूर्ण उंची किती घेतली, साडेपंधरा इंच, कारण की सा साडेचौदा इंच तयार आहे म्हणून पंधरा घेतला. शोल्डर किती घेतलं, पाच इंच. आपला आर्महोल किती घेतलेला आहे मी, सहा इंच. आणि इथं आपण छातीचं माप टाकलेलं आहे साडेनऊ इंच आणि त्याच्यामध्ये दोन इंच आपण मार्जिनसाठी घेतलेलं जे आहे तर मी साडेआठ इंचावरती एक मार्क केलं. एक इंच जे आहे मी टक्स घेण्यासाठी घेतलं आणि दोन इंच जे आहे मार्जिन घेतलं. इथं बघा आपण मुंड्याला इथं एक इंच आपण मध्ये गेले घेतलेला आहे बघा. आणि आता आपल्याला जो आहे मुंड्याचा भाग ते मोजून बघायचा किती भरतो तो, बरोबर आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपला साडेनऊ इंच तो भरतोय. साडेनऊ इंच तो बरोबर येऊ लागला आहे आपला. आता पाठीवरचे आपल्याला टक्सचे जे आहे ना तर मी टक्सचा पण पॉईंट लगेच देते. हे बघा साडेचार इंचावरती साडेचार इंच घेतलं आहे मी इकडून आणि उंची जी आहे त्याची चार इंचच घेतलेली आहे पाठीवरचे जे टक्स द्यायचे आहे त्याची, कारण डीप नेक असल्यामुळं टक्स जे आहे टक्सची उंची कमी घ्यावं लागते, तर त्याची उंची जी आहे कमी घेतली. आणि असा टक्स जे आहे छोटे असे नॉर्मल टक्स द्यावा लागतात. आता हे जे आहे तर हे मी आता कट करून घेते.
आणि आता आपल्याला याच्यानुसार जे आहे समोरची साईड काढायची आहे. समोरच्या साईडचं म्हणजे जसं आहे तसेच मापं घ्यायची, त्याच्यामध्ये आपल्याला काहीही चेंज करायचं नाही आहे. बॅक साईड ठेवायची आणि फ्रंट साईड आपल्याला काढायची आहे याच्यामध्येच. तर हे बघा मी जे आहे तर आता हे कट करून घेतलं आहे आणि थोडंसं मी कट करायचं ठेवलेलं आहे, कारण की मी समज तुम्हाला पण समजायला की काय होणार आहे ह्या गळ्यामध्ये म्हणून. हे बघा आता असा हा आपला डीपनेक आहे आणि आता ही ब्लाऊज जेव्हा तुमचं शिवून रेडी होईल ना तेव्हा हा गळा असा फाकल्या जाणार आहे. तर फाकल्या गेल गेल्यामुळं काय होतं आहे आपल्या म्हणजे आपला आर्म होल आहे ना तर तिथं पण आपल्या हे येतात, चुने येतात. तर तुम्ही ह्या प्रकारे जर केलं ना तिथं चुने येणार नाही, कारण तिथं कपडा जो आहे तिथं कपडा एक्स्ट्रा उरतो म्हणून तिथं आपल्या चुने येतात. तर गळा असा ओढल्यासारखा होतो. तर हे अशा पद्धतीनं जर केलं तर गळा एकदम व्यवस्थित बसतो बघा. आता हा जो ब्लाऊज आहे हा शिवून रेडी झालेला आहे आणि बघा याचा नेक जो आहे तो कसा म्हणजे एकदम व्यवस्थित बसलेला आहे. शोल्डर वगैरे पण उतरत नाही आणि एकदम असा डीप नेक जसा हवा होता तसा एकदम छान झालेला आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.